2 डिसेंबर पासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. जसं श्रावण महिना अतिशय पवित्र आणि मंगलमय मानला गेला आहे, तेवढाच मार्गशीर्ष महिना पवित्र आणि सेवेसाठी अतिशय उत्तम मानला गेला आहे. जसं आपण श्रावणामध्ये भगवान शंकरांची सेवा केली, बरेच काही पारायण केले, त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला आपली कुळदेवांची सेवा करायची असते. म्हणजे म्हणजे षडरात्र उत्सव आहे खंडेराव महाराजांचा, त्याच्या संदर्भात मल्हारी सप्तशती पारायण करायचं असतं. दत्त जयंती सप्ताह आहे, त्याच्या संदर्भात माहिती लवकरच येईल. गुरुचरित्राचं पारायण सुद्धा आपल्याला करायचं असतं. त्याच्याच बरोबर ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींच्या ज्या काही सात्विक लहरी आहेत त्या खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात. माता लक्ष्मीची उपासना करण्याचा अतिशय मंगलमय महिना हा आहे. खरं तर प्रत्येक महिना तेवढा प्रभावी आणि मंगलदायी मानला गेला आहे, पण मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्व आहे, कारण अर्थात ह्या महिन्यात आपण मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवारचे व्रत आहे ते करत असतो. आता जसं सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूसाठी आणि माता लक्ष्मीच्या एकत्रित सेवेसाठी समर्पित केला आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण कसं करावं, मग तुम्ही 1 करा किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 5 करा, 7 करा, 21 करा, 51 करा, 108 करा. ते कसं करायचं ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता दर महिन्याला जसं आपण सत्यनारायण करत असतो त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायण करायचं असतं. आता ते पौर्णिमेचं सत्यनारायण असतं जसं आपण दर महिन्याला करायचं असतो, पण ह्या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही सलग सत्यनारायण करू शकता. सलग म्हणजे काय, लगातार. मग तुम्ही एका दिवस म्हणजे तुम्ही रोज एक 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 सत्यनारायण करून तुम्ही 5 सत्यनारायण करू शकता किंवा तुम्ही 21 करू शकता, तुम्ही 11 करू शकता. तुम्हाला जसं होईल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही कधीही सेवेला सुरुवात करू शकता. आता जर माझं बघायला गेलं तर अर्थात चंपाषष्ठी आहे, नंतर दत्त जयंती सप्ताह काळ असतो, तेव्हा सगळ्याच सेवा करणं शक्य होत नाही. मग गुरुचरित्राचं पारायण आहे, स्वामीचरित्र सारामृत आहे. मग मी काय करणार आहे, माझं वैयक्तिक सांगते, तर मी 15 डिसेंबर नंतर 16 तारखेनंतर मी पारायण करणार आहे. सॉरी, 16 डिसेंबर नंतर मी ही सेवा करणार आहे. म्हणून मी तुम्हालाही सांगेल, ह्या महिन्यात अगदी कधीही तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. सत्यनारायण कसं करायचं, काय करायचं, त्या संदर्भातली सगळी माहिती मी तुम्हाला आता सांगणार आहे. बघा, <clears throat> आता पौर्णिमेला सत्यनारायण का करायचं? भगवान विष्णूंच्या उच्चकोटी सेवेपैकी ही एक सेवा मानली गेली आहे. घरात कधी धनधान्याची कमतरता पडू देऊ नये. तुम्हाला जर आर्थिक अडचण असेल तर त्याच्यासाठी भगवान विष्णूंची सेवा खूप महत्वाची आहे. कारण जिथे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे तिथे माता लक्ष्मी स्वयं वास करते. म्हणून जर आर्थिक अडचणी असेल, पैसा टिकत नाही, घरात धनधान्याची कधी कमतरता होऊ नये म्हणून आपल्याला हे <clears throat> Satyanarayan करायचे असतात. आता आधीच सांगते, आपण जे गणपतीमध्ये सत्यनारायण करतो, जे नवीन आहेत लोक त्यांना सांगते, जे गणपतीमध्ये सत्यनारायण करतो तेव्हा त्याला नवग्रहाची पूजा वगैरे करायची असते. तर इथे पण आपण दर महिन्याचं सत्यनारायण करतो त्याला नवग्रहाची पूजा करायची गरज नाही पडत. माहिती आहे, गणपती बाप्पांची एक आपली मूर्ती, सॉरी, एक आपलं सुपारी असते, त्याच्याबरोबर वरुण देवतेची असते आणि आपली जी कुळदेवी आहे त्यांची असते. आता तुम्हाला कशी सेवा करायची ते तुम्हाला सांगते. पहिल्या दिवशी मांडणी करून ठेवली तर पहिल्या दिवशी ती मांडणी करून ठेवा. फक्त एक सांगते, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा 2 एकादशी येणार, एकादशीच्या दिवशी तुम्हाला सेवा स्किप करायची, म्हणजे मांडणी तशीच ठेवा. एकादशीच्या दिवशी देवांचा सुद्धा उपवास असतो, मग आपल्याला एकादशीला सत्यनारायण करायचं नाही, असं त्याचं महत्व आहे. म्हणून एकादशीला सत्यनारायण आपल्याला करायचं नाही. आता समजा कोणी 1 तारखेला करत, कोणी 5 तारखेला केलं सुरुवात, कोणी 10 तारखेला केलं, प्रथमच दिवशी पहिल्या दिवशी संकल्प करावा. आर्थिक अडचण आहे, कर्जबाजारी पण आहे. आता सगळ्यात महत्वाचं, घरात बसून सेवा करून काही कर्ज काही देव येऊन फेडणार आहे का? नाही. जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, बघा आपलं असतं की काही काही लोकांना ना सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात, सगळ्यांचं त्याला करायचं असतं. मग सगळ्यांची जबाबदारी पाडताना एक एक कर्जाचा खड्डा झाला की तो नाही होत लगेच दुसरा तयार असतो, कारण तो बुजवण्यासाठी किंवा कर्तव्य पार पाडण्यासाठी आपण कर्ज घेत असतो. आणि सर्वसामान्य माणूस तर ह्या सगळ्या गोष्टीतूनच जात असतो. आपलं हा टचवूड देवाच्या कृपेने जर एखाद्याचं खूप चांगलं असेल की त्याच्या लाईफमध्ये कधी कर्ज त्याने काढलं नसेल तर त्याने सेवा थांबवावी, त्याला काही करायची गरज नाही. पण कर्जबाजारीपणा आहे, तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात, तुमची आवक आहे, पण तेवढे जाण्याचे मार्ग 100 आहे. आता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा का नाही, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतान लक्ष्मी, अवघी बरेच स्वामी भक्त आहेत ज्यांनी 108 सत्यनारायण केले आहे. माझा खूप जवळचा अनुभव आहे तो. 108 सत्यनारायण केली त्यांनी आणि अवघी म्हणजे 10 वर्षांनंतर त्यांना मुलगा झाला. म्हणतो ना आपण की तुम्ही इतकी सेवा तुमची प्रबळ असावी, इतकी सेवा तुमची स्ट्रॉंग असावी की देवालाही तुमचं ऐकावं लागतं. खूप जवळचा अनुभव आहे की मुलगी झाली होती त्यांना.
आणि सेकंड टाइम चान्स राहील की नाही गॅरंटी नव्हती, पण ती सेवा एवढी स्ट्रॉंग होती आणि ही सेवा पुरुषाने केली होती, महिलांनी नव्हती केली. मग सत्यनारायण महिलांनीच करावं का असं नाही, कोणी सत्यनारायण करू शकता, अवघी मुलगी करू शकते, मुलगा करू शकता, विधवा, सवाष्णी, प्रेग्नेंट असं काहीच मनात आणायचं नाही, तुम्ही सत्यनारायण करू शकता. ताई माझा 8वा महिना मी करू शकता, हो तुम्ही करू शकता, पण स्वतःची काळजी घ्या, बाळाची काळजी घ्या. उपवास धरावा लागतो का? नाही. आता हे तुम्हाला मी नियम सांगितले. सत्यनारायण जर तुमचा संकल्प युक्त असेल, आता समजा 21 सत्यनारायण आहे, 11 सत्यनारायण आहे, संकल्पयुक्त तुम्ही प्रथम दिनी संकल्प घ्यावा, हातात उजव्या हातात पाणी घ्या, त्याच्याबरोबर हळद कुंकू अक्षता टाका, फुल घ्या, संकल्प करा की माझ्या ह्या ह्या कामासाठी मी 21, 51, 108, 11, 5, 7 याचं मी सत्यनारायण करत आहे. जेवढी सेवा मोठी तेवढा त्याचा प्रभाव जास्त असतो. आता 5 सत्यनारायण करून तुमचं एवढं लगेच काम होईल असं नाही, पण जर तुम्ही 51, 21 सत्यनारायण केले तर निश्चितच तुम्हाला अनुभव होईल. आमच्या जवळच्या केंद्रातल्या मावशींचाच अनुभव आहे की त्यांनी 108 सत्यनारायण घातले होते, त्यांचं 9 लाखाचं कर्ज नील झालं. आता ते आपोआप नील केलं नाही, त्यांचे मिस्टर त्यांनी तेवढे कष्ट केले आणि ज्या मंजुरी यायच्या होत्या, जे काही त्यांच्या प्रक्रिया होत्या ना, त्याला मार्ग मिळाला, त्याला कोणी आडकाठी नाही आणलं, ज्याला आपण म्हणतो ना की थांबवतोय, काम होत नाही, तर ते काम पटकन त्यांचे होत गेले. म्हणून हे सत्यनारायण करायचं असतं. आता <clears throat> पहिल्या दिवशी जी मांडणी केली ती तशीच मांडणी करायची. <coughs> सत्यनारायणाची मांडणी खूप सोपी आहे, बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, सगळ्यांना माहिती आहे, तरी नव्याने सांगते. आपल्याला सत्यनारायण भगवानचा फोटो लागत असतो, खाली गव्हाची रास ठेवायची असते, त्याच्यावर तांब्याने भरलेला कलश ठेवायचा असतो. ही सगळी मांडणी तुम्हाला माहिती आहे. आता ही मांडणी दररोज उचलायची का नाही, उत्तर पूजा एकाच म्हणजे शेवटच्या दिवशी तुम्हाला करायची असते. आता प्रथम दिनी जेव्हा तुम्ही संकल्प करता 5, 7, 9, 11 काय असेल तुमच्या. आता हे पुस्तक खूप जुनं आहे कारण माझ्याकडे तेच आहे. आता याचं कव्हर बदललं आहे, निळ्या कलरचं आहे आणि हे केंद्रातलं आहे, वाचायला सोपं, समजायला त्याहून सोपं. आता सगळ्यात महत्वाचं हे तुम्हाला केंद्रातून मिळेल, जवळपासच्या केंद्रात बघा, नाहीतर केंद्रातल्या मावशींचा नंबर देते 8208729212, त्यांना संपर्क साधा. पण केंद्रातून घेतलं तर खूप चांगलं, कारण तुमचे डिलिव्हरी चार्जेस वाचतील म्हणून सांगते. ज्यांना अजून ग्रंथ गुरुचरित्राचा ग्रंथ मागवायचा असेल तर त्यांनी त्यांच्याकडनं मागवू शकतात. खूप जर ग्रंथ मागवायचे असेल तर त्यांच्याकडनं मागवा, नाहीतर मग जवळपास जर असेल तर तिकडनं जाऊन घ्या केंद्रातून, तुमचे पैसे वाचेल म्हणून, बाकी काही नाही. आता आपल्याकडे ग्रंथ आला बघा सुरुवातीला, आणि याच्यात सगळं दिलं आहे तुम्हाला. हे वाचा, काय लागतं सगळी लिस्ट पण आहे, साहित्याची लिस्ट आहे, मांडणी पण तिथे दिलेली आहे. तुम्हाला काहीच नाही. सुरुवातीला आपल्याला <coughs> गणपती ज्या 3 सुपाऱ्या ठेवतो दररोज, गणपती बाप्पांच्या गणपती बाप्पांच्या सुपारीचा अभिषेक, म्हणजे जे काही सांगतो आपण, हळद कुंकू अक्षता धूपम दर्शयामी, दीपम प्रसाद, सगळं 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 रोज तुम्हाला करायचं आहे.
त्याच्यानंतर येतं कुळदेवांची जी सुपारी आहे, कुळदेवीची सुपारी, त्याच्यानंतर येतं वरुण देवतेची सुपारी, नंतर बाळकृष्णांच्या मूर्तीवर काढून त्यांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं. हे तुम्हाला रोज करायचं आहे. एकदा मांडणी करून ठेवली आणि झालं, मग फक्त रोज कथा वाचायची असं नाही. रोज आपण ज्या पद्धतीने करतो त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. मांडणी उचलायची गरज नाही. आता रोज फुलं अर्पण करणार, अर्थात ते फुलं तुम्ही उचलून घ्या. कधी कधी घाण होते, खाली जे विड्याची पानं ठेवतो तर ते 2-4 दिवसात ते लवकर खराब होऊन जातात. मग ते तुम्ही विड्याची जी काही पानं आहेत ती तुम्ही उचलून घ्या, परत ती साफ करून दुसरी पानं ठेवा, म्हणजे सुपारी हलवू शकता. जे बाळकृष्णाच्या मूर्तीच्या तिथे तुम्ही जी पानं ठेवणार आहे, जी फुलं ठेवणार आहे ते तुम्ही काढून घेऊ शकता. तुम्हाला वाटतंय की माझे 51 पानं आहे, थोडंसं वस्त्राला धूळ लागली आहे, थोडीशी धूळ लागणारच, मग ते तुम्ही सगळी मांडणी काढून ती स्वच्छ वस्त्र बदलू शकता. याला कुठलेच नियम नाही, फक्त एक टाइम असावा. आता समजा आज जर मी सकाळी केले तर मग पार 4 वाजता आणि मग नंतर 6 वाजता असं नका करू. हा, समजा जर तुम्ही कधी गावाला गेलात, आता लग्न कार्य पण सुरू झालेले आहे, जर तुम्ही कधी गावाला गेला आणि जर तिथलं एखादं राहिलं, ताई मी माहेरी आहे, माहेरी मांडणी करू शकते का? हो ताई, मला माझ्या मूळ गावी जायचं आहे, त्या ठिकाणी मांडणी करू शकता का? आता जर तुम्ही ऑलरेडी एक मांडणी केली तर मूळ गावी जाऊन तुम्हाला दुसरी मांडणी करताच नाही येणार. मग तुम्ही तेवढे 2, 3, 4 दिवस स्किप करा, ती सेवा थांबवा. आता समजा 5 सत्यनारायण माझे झाले, मला गावाला जायची वेळ आली तर मी ते 3-4 दिवस मी थांबवणार आणि नंतर मी सेवा कंटिन्यू करू शकता. माहेरी आहात, माहेरी करू शकता, बाकी काही नाही, तुम्ही कुठेही सेवा करू शकता. मांडणी आज थोडीशी खराब झाली आहे किंवा काहीतरी धूळ आलेली आहे, तुम्ही ती काढू शकता. दररोज शिराचा एवढा तरी शिराचा प्रसाद करायचा, अगदी थोडासा, कारण ते रोज शिरा कोणी खाणार नाही आहे आणि तो प्रसादाचा शिरा असतो तो थोडासाच करावा आणि तो आपणच खावा. आपण म्हणजे कोण? आता समजा मी, माझे मिस्टर, माझे मुलगा मुलगी, मला जर जावं असेल तर माझी जाव, सासू सासरे, मग बहिणीला देऊ का, नंदेला देऊ का, भावाला देऊ का? तो प्रसाद आपणच ग्रहण करायचा असतो. हा त्यामागचा नियम आहे आणि ते आपण पाळावा. म्हणून थोडंसंच करा, कारण तुम्ही 51 21 दिवस करणार आहे, रोज कोण ते शिरा खाणार आणि मग ते वाया किंवा मग ते आपल्यालाच खावा लागतो तो. म्हणून थोडासाच करायचा, अवघी एवढासा 2-2 घास येईल प्रत्येकाला, एक एक घास येईल किंवा एवढासा येईल, तो आपण खाल्ला तरी चालेल, घरातल्यांनी तो थोडा थोडा रोज ताटाला त्यांच्या तो लावायचा. आता मांडणी आपण जेव्हा आपण सत्यनारायणाची मांडणी करत असतो दर महिन्याला, ती प्रदोष काळी करायची असते. पण जर तुम्ही 51, 21, 11, 9 अशा पद्धतीने सत्यनारायण करणार असेल तर ही तुम्ही सकाळी वाचा, म्हणजे तुमची देवपूजा होण्याच्या आधी अवघी सकाळी 7ला वाचा, 8ला वाचा, 9ला वाचा, 10ला वाचा, 11, 12, 12 ते 12:30 मध्ये सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. मग 2, 3, 4, 5, 6, 7, 8 पर्यंत तुम्ही कधीही वाचू शकता. फक्त प्रथम दिनी पहिल्या दिवशी जो वेळ असेल त्याचप्रमाणे तुम्हाला सातत्य ठेवायचं. हा, आता समजा जर आज खूपच अर्जन्सीमध्ये गावाला बाहेर जायची वेळ आली तर मग कधीतरी थोडंसं अर्धा पाऊण तास लेट किंवा जर थोडंसं लेट झालं तरी चालेल, पण नेमके कधी सकाळ, कधी दुपार, कधी संध्याकाळ असं करू नका. सेवेचं पण एक सातत्य ठेवणं तेवढंच महत्वाचं आहे. ही सेवा करताना, मार्गशीर्ष महिन्याची ही सेवा करताना मांसाहार वर्ज्य. आता ताई मी घरात बनवते, म्हणजे मी नाही खाणार पण घरच्यांनी खाल्लं तर चालेल का? मला तरी वाटतं ना तुम्ही ही सेवा तुमच्या स्वतःसाठी कुठलीच महिला करत नाही, आपण आपल्या घरच्यांसाठी करत असतो. पण जर ते ऐकणारेच नाही आहे, नाही मला खायचंच आहे आणि मी करणारच आहे, कारण जेव्हा आपण सेवा करतो ना तेव्हा समोरच्यामध्ये असतं ते की सेवा होऊ नये म्हणून ते आपल्याला परावृत्त करत असतात की नाही होत. मग ते भांडण होण्यापेक्षा पण त्यांना समजून सांगा की बाबा तुला खायचं असेल तर तू बाहेर खा, मी एवढ्या एवढ्या दिवस हे सत्यनारायण करते, तुला पाळावं लागेल. तर घरातही मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या. पण जर ते ऐकतच नाही आहे, घरात भांडण होत आहे, तर ते त्यांना करू द्या. पण खरं सांगू का, हे सत्यनारायण करताना ना घरात मांसाहार करायचाच नाही आहे, हा नियम आहे. पण काही काही महिलांची खूप मजबुरी असते बिचाऱ्यांची, म्हणून सांगते की मार्गशीर्ष महिना आणि श्रावण महिन्यात हे सत्यनारायण करायचे असतात, कारण बऱ्याच घरात हे पाळलं जातं की मांसाहार होत नाही. ठीक आहे, हा नियम आहे. आता तुम्ही जर संतान प्राप्तीसाठी 108 पारायण करणार असेल तर ह्याच्यात ब्रह्मचर्याचं पालन करावं का? तर नाही, तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन केलं नाही तरी चालेल. ज्यांचे 21 पारायण आहे त्यांनी सुद्धा नाही केलं तरी चालेल, शक्यतो पाळावं. पण जर त्या गोष्टीसाठीच जर तुम्ही संकल्पयुक्त तुमची काही सेवा असेल तर तुम्ही नाही पाळलं तरी चालेल. आता सगळ्या सेवा सगळी माहिती तुम्हाला सांगितली. आता समजा माझं 21 दिवसाचं सत्यनारायण आहे, 4 दिवस माझा गॅप येणार मासिक धर्माचा, नंतर मी सेवा कंटिन्यू करू शकते. किंवा जर कधी सुतक आलं, विटाळ आलं तर लक्षात घ्या, गॅप ना असा 12, 13, 14, 15 दिवसाचा असला तर ती नव्याने सुरुवात करायची असते. विटाळ आला, आता विटाळाबद्दल बऱ्याच प्रश्न येतात बघा. आता प्रत्येक गावामध्ये प्रत्येक धर्मामध्ये ना मुलाचा आणि मुलीचा विटाळ वेगवेगळा असतो. तुमच्या घरात जर विटाळ आला तर तो विटाळ 4-8 दिवसाचा असेल तर ठीक आहे, पण अगदी 10, 15, 12 दिवसाचा असेल तर नव्याने सुरुवात करा. म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे सगळं बघा तुम्ही, कधी आहे, काय आहे, आपल्या घरात कोणी डिलिव्हरी होणार आहे का, मग त्या व्यक्तीशी होऊन जाऊ द्या डिलिव्हरी, नंतर तुम्ही सेवा करू शकता. खूप प्रभावी सेवा आहे, सगळ्या महिलांना याचा अनुभव आलेला आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं की वैयक्तिक भगवान विष्णू जर जगाचं पालन करू शकता, जर ते जगाचं संरक्षण करू शकता, तर ते तुमचं माझं का नाही करणार? ही सेवा खूप प्रभावी आहे, मी तरी करणार आहे. मी 7 किंवा 9 दिवसाचं करणार आहे, नक्की तुमच्यासोबत ते शेअर करेल, पण तुम्ही पण करावा. आणि खरंच जर तुमची आर्थिक अडचण असेल ताई, संतान प्राप्ती असो किंवा तुमचा कुठला तरी बिझनेस असेल, ताई तो आमचा बिझनेस चालत नाही म्हणून ही सेवा करू शकता का? हो, तुम्ही करू शकता. दुकानात करू शकता का? हो, तुम्ही करू शकता. तुम्ही दुकानातही ती मांडणी करू शकता. एवढंच की शिरा घरातून घेऊन जायचा आणि तो तिथे अर्पण करायचा, बस. आता मग मध्ये ते गुरुवार येतो, गुरुवारी पण मांडणी चालेल. अमावस्याला सुद्धा सत्यनारायण चालेल, फक्त एकादशीला सत्यनारायण करू नका, एवढंच आहे. ही सेवा करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप सुंदर सेवा आहे. वैयक्तिक मलाही या सेवेचा महाराजांच्या कृपेने अनुभव आलेला आहे, तर नक्कीच मी तुम्हाला तो शेअर करेल. ज्या सेवा मी करते ना त्याचेच अनुभव, म्हणजे त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि ही पण आहे. आता उत्तर पूजा कशी करायची, उद्यापन कसं करायचं ते पण तुम्हाला सांगते. तर पहिल्या दिवशी वाचायला सुरुवात केली तर काहीच नाही. हे बघा, एक तो शेवटचा मंत्र असतो, यातून देवगणा हा सर्व सर्व पूजा मदाय पार्थिव इष्टकामम सिद्ध्यर्थम पुनरागमनायच. तर हा मंत्र असतो, हा शेवटच्या दिवशी म्हणायचा असतो आणि त्याच्यावर अक्षता टाकायच्या असतात. मग नंतर सगळं सामान उचलून आपापल्या ठिकाणी ठेवायचं. या पद्धतीने तुम्ही करायचं. तुम्हीही करा, नक्कीच तुम्हाला भगवान विष्णूंची कृपा नक्कीच तुमच्यावर राहील. व्हिडिओ मोठा झाला त्याबद्दल क्षमा असावी, पण माहिती तेवढी महत्वाची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी, भगवान विष्णूंच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.